हां, ओके.
माझी अडचण हेच आहे की मला परमेश्वर ढगे, राहणार हडको, ह्या ठिकाणी मला बिल आलेलं आहे. ह्या महिन्यात, गेल्या महिन्यातलं 5630 रुपये बिल आलेलं आहे. मग त्याच्या मागच्या महिन्यातलं आलेलं आहे 1070, त्याच्या मागच्या महिन्यातलं आलेलं आहे 960 रुपये बिल. आणि एकाच महिन्यामध्ये मला हे बिल आलं कसं आणि कुठून आलं हे बिल? एक तर तुमचे अधिकारी बिल द्यायलेत, बिल द्यायलेत आणि चाललेत.
ते सांगा किती आलं?
पण ते तुम्ही इथं ऑफिसला आले की ऑफिसवाले म्हणालेत, हा रेडिंग तुमची मीटरवरची आणा, मग हे बघूता, मग कमी करूता. पण कमी करायचं असल्यावर तुम्ही टाकल्या कला रेडिंग एवढी? लोकांना परेशान का करायला असं?
सटवाजी मुपडे नाव आहे.
ह्याच्यावर रेडिंग
तर गेल्या महिन्यात 27 जुलैला, 27 जूनला 15,120 बिल होतं. मग तुमचे कर्मचारी आले, वसुलीला 5,000 रुपये दिले त्यांना. मग 10,000 बिल असणे अपेक्षित होते. तर 27 जुलैला काल तर 1,33,850 रुपये बिल दाखवत आहे.
कोणत्या इलाक्यात?
हा? गोपाळ चौक.
गोपाळ चौक, हां.
तर हे बिल एवढं कसं काय?
आता ते आम्हाला माहित नाही. आम्ही काय बघू शकणार? तुमच्या मीटराचं कोणालाच कळत नाही. इथं एकही माणूस दाखवा.
रुपये शिल्लक असायला पाहिजे होती.
आणि या तुमच्या या ठिकाण.
15,000तले 5,000.
माझं नाव राहुल कांबळे आहे. मी बळीरामपूरला राहतो. मी दर महिन्याला एकाही महिन्याचं बिल पेंडिंग ठेवत नाही. दर महिन्याचं महिन्याचं महिन्याला बिल पे पे करत असतो. या महिन्यामध्ये दर महिन्याला मला 1000, 1100, 1070, 1080 असं बिल येते. मी या महिन्यामध्ये मला 4200 रुपये बिल आलेले. टोटल युनिट 305 युनिटचं बिल आलेलं आहे मला. आणि इथं आल्याच्या नंतर एकतर ते लाईट बिल देत नाहीत आणून, लाईट बिल देत नाहीत. आम्ही इथे येऊन ऑफिसला लाईट बिल द्या.
मी सोसायटी एरियात राहतो. माझं नवीन मीटर जे आहे ते 2020मध्ये बसवलं गेलं आणि माझ्या ऑनलाईन रिडिंग जात होती आणि मला 4 वर्षात कधी त्रास झाला नाही. पण यावेळेस रिडिंगवाल्याने जे आहे ते आवाजसह रिडिंग टाकून माझी 383 युनिट दिले, 5,000 रुपयाचं बिल दिलेलं आहे. जे की माझं कंझम्पशन दर महिन्याला 110 युनिटच्या मध्ये जात नाही. वापर माझा आवरेज तेवढा आहे आणि यावेळेस जे आहे 383 युनिट टाकून 5,000 रुपयाचं बिल दिलेलं आहे. तर तरी जे मीटर जे आहे ते व्यवस्थित मला रेग्युलर जे माझं 120 कंझम्पशन आहे तेवढं यायला पाहिजे माझं.
चेक करण्याकरता किती दिवस होतात आणि
ते मी अर्ज दिला गेले दिला पण नाही.
त्या ऑफिसहून इकडं पाठवलं. इकडं पाठवल्याच्या नंतर तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं मी, तर इथले अधिकारी सांगतात की परत तिथं जा, तिथं जाऊन कंप्लेंट द्या, नंतर तुमचं बिल कमी होईल. आणि ॲक्च्युअलमध्ये तिथं एकही अधिकारी नाही. तिथं जे आहे नवीन मुलगी आहे, तिला कुठल्याच कामाचं काही समजत नाही, ती गोंधळून गेलेली आहे. ती म्हणते की बाबा इथं मी नवीन आहे, मला काही तेवढं समजत नाही, तुम्ही तिकडे अधिकाऱ्याला जाऊन बोला. इथं येऊन इथं आलोत आम्ही. इथं जे मेन अधिकारी असायला पाहिजे, मी 10 वाजतापासून बेजार आहे इथं, 10 वाजता आलेला आहे इथं. 10 वाजल्यापासून आतापर्यंत एकही अधिकारी, जे मेन अधिकारी आहे ते अधिकारी आलेला नाही. त्याच्या हाताखाली जे दुसरे अधिकारी आहेत, महाजन सर म्हणून आहेत इथं, तर त्या महाजन सरांना आम्ही विचारपूस केल्यावर त्यांनी सांगितलं की बा परत तुम्ही त्या ऑफिसला जा, तिथं जाऊन एक अर्ज द्या. अर्ज दिल्याच्या नंतर ते लाईनमॅन तुमच्या घरी येऊन तुमचं मीटर चेक करेल आणि त्याच्यानंतर तुमचे काय ते रिडिंगनुसार तुमचं बिल देण्यात येईल.
असंच प्रत्येकाला म्हणले जाते काय? मीटर चेक करून सुद्धा न्याय भेटते
प्रत्येक जण, माझ्यासोबत भरपूर जण आलेले आहेत. त्या प्रत्येक जणाला ते प्रत्येक जणाची तीच अडचण आहे. प्रत्येक जणाला या महिन्यामध्ये बिल वाढून आलेलं आहे आणि प्रत्येक जणाला तेच सांगत आहेत की बाबा तुम्ही इथं नाही, या ऑफिसला नाही त्या ऑफिसला जा, त्या ऑफिसला नाही या ऑफिसला जा, इकडून तिकडे चकरा मारायला होत आहेत आणि कुठलंच आम्हाला आमच्या समस्येचं कुठलंच हे भेटत नाहीये उत्तर.